राम राम विद्यार्थी मित्र. तर इथं स्क्रीनवर एक व्हिडिओ प्ले व्हायला तुम्ही पाहत असालच. काय बरं व्हिडिओ आहे, काय वाटतं तुम्हाला? नाही म्हणजे एखादा गौतमी पाटीलचा डान्स चालू आहे का, बिग बॉस चालू आहे का, असं एखादी कॉम्पिटिशन आहे चालू, काय व्हिडिओमध्ये? आपण व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या लक्षात येत असेल का काही विद्यार्थी इथं आंदोलन करायला बसलेले आहेत. आंदोलन करा, आता हे रात्रीच्या वेळेचे इथं विद्यार्थी आंदोलन करायला बसलेले आहेत. बरं मला सांगा, हे विद्यार्थी जे आंदोलन करायला बसलेले आहेत ते विद्यार्थी बँकिंगचे असतील का? बँकिंगच्या परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी हे असतील का आंदोलनवाले? नाही. मग हे विद्यार्थी रेल्वेच्या परीक्षेची तयारी करणारे असतील का? नाही. मग हे विद्यार्थी स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे एस एस सीच्या परीक्षेची तयारी करणारे असतील का? नाही. बरं यू पी एस सीची? नाही. मग हे विद्यार्थी आहेत कोण? तर आंदोलन म्हणलं तर फक्त एकाच परीक्षेचे विद्यार्थी आंदोलन करतात आणि ती परीक्षा कोणती? M P S C. M P S C, जय एम पी एस सी. तर एम पी एस सीच्या परीक्षेचे विद्यार्थी इथं आंदोलन करायला बसलेले आहेत. आता तुम्ही बातम्या पाहत असाल तर बातम्यामध्ये तुम्ही पाहिलं असेलच का याच्या आधी पण एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलन करायला बसले होते आणि आता पुन्हा एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलन करायला बसलेले आहेत. मग बा मला सांगा का एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलन करायला बसते काहून बसत असतील बरं? नाही म्हणजे त्याला अभ्यासिकेत बसून करमत नसेल, मग चला काहीतरी विरंगुळा करूयात, काहीतरी हॅपनिंग करूयात म्हणून आंदोलन करायला बसूयात असं वाटत असेल का त्याला? का एम पी एस सीच्या विद्यार्थ्याला म्हणजे त्याची गर्लफ्रेंड त्याचा फोन उचलत नसेल म्हणून त्याला बोर होत असेल आणि म्हणून चला बा आंदोलन करूयात म्हणून करत असतील का? का बा जेवण जास्त झालंय मग आता काहीतरी उपाय शोधला पाहिजे ते अन्न पचवण्याचा म्हणून इथं उपोषण करत असतील का, ते आंदोलन करत असतील का? का बा सगळं सुरळीत चालू आहे काही म्हणजे म्हणजे आता काहीतरी वेगळं करावं वाटायला म्हणून आंदोलनाला बसले असतील काय एम पी एस सीचे विद्यार्थी? घरून सांगताना म्हणजे गावाकडून पुण्यामध्ये एम पी एस सीची तयारी करायला येताना हे विद्यार्थी पप्पा मी पुण्याला जातो आणि आंदोलनाची तयारी करतो किंवा तिथं जाऊन आंदोलन करतो असं म्हणत असतील का? नाही. त्याला काही खास नाही ना आंदोलन करायची. का उठलं सुटलं आंदोलन केलं, उठलं सुटलं आंदोलन केलं. आता आंदोलन करायला तर एम पी एस सीचे विद्यार्थी, तर यू पी एस सीचे नाही करायले, बँकिंगचे नाही करायले. आता पहा यो विद्यार्थी तिथं जाऊन व्हिडिओ काढायला ते बसलाय तिथं आंदोलनाला अभ्यास सोडून. काहून? त्याला काही खाज आहे का तिथं अभ्यास सोडून आंदोलन करायची त्या विद्यार्थ्याला खाज आहे का? नाही. पण तरी ते विद्यार्थी आंदोलन करायले तर काहून? म्हणजे या चूक कोणाची असती? एक तर विद्यार्थ्याची चूक असेल, नाही तर मग एम पी एस सीची असेल चूक, नाही का? आता बाकीच्या कोणत्याच परीक्षेचे विद्यार्थी आंदोलन करणं म्हणजे त्या परीक्षा सुरळीतपणे किंवा व्यवस्थित होत असतील आणि एम पी एस सीचेच विद्यार्थी पुन्हा पुन्हा आंदोलन बसायलेत म्हणल्यावर चूक इथं कुठंतरी एम पी एस सीची बी असली पाहिजे. बरं, याच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते आपण आता इथं समजून घेऊ, नाही का? याच्या आधी बी विद्यार्थी आंदोलन करायला बसले होते आणि आता पुन्हा बसले, तर आता नेमक्या त्याच्या मागण्या काय आहेत? तर त्याची प्रमुख मागणी होती का एम पी एस सीची परीक्षा दोन हजार चोवीसची जी की पंचवीस ऑगस्टला ठेवण्यात आलेली होती ती समोर ढाक ढकलण्यात यावी.
आणि तसं आता एम पी एस सीनं नोटिफिकेशन बी काढलेलं आहे, म्हणजे आत्ताच काढले माझ्या व्हिडिओ करण्याच्या जस्ट आधी, का बा परीक्षा लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, पुढची तारीख आणि ती समोर ढकलण्यात येईल. आता काय म्हणले ते ना, लवकरात लवकर जाहीर करू. आधी काय होते शब्द वापरत, यथावकाश जाहीर करू परीक्षेची तारीख. आणि यथावकाश या शब्दाला घेऊनच आम्ही यथावकाश नावाचा चित्रपट सुद्धा काढलेला आहे, ज्याच्यामध्ये एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचं सगळं वास्तव मांडलेलं आहे. कोणतं स्ट्रगल असते त्याच्यामध्ये, कसे अभ्यास करतात, कसे आंदोलनं करतात, काहून आंदोलनं करतात, काय त्याच्या अडचणी येतात, सगळं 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 यथावकाश या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही मांडलेलं आहे. ते चित्रपट तुम्ही पाहिला नसाल तर आपल्याच यूट्यूब चॅनलवर ते चित्रपट फुकटात अवेलेबल आहे, त्यामुळे ते चित्रपट तुम्ही पाहू शकता. बरं, हे झालं चित्रपटाचं. आता बॅक टू आपण आंदोलन येऊ का बा हे विद्यार्थी आंदोलन काऊन करेल, तर प्रमुख मागणी जी आहे ती तर मी तुम्हाला सांगितलेली. बरं, फक्त एवढीच मागणी आहे का? कारण नोटिफिकेशन काढल्यानंतर सुद्धा विद्यार्थी अजूनही तिथेच बसलेले आहेत, ते म्हणले तर आम्ही उठणार नाही. काऊन? कारण विद्यार्थ्याची दुसरी मागणी अशी आहे का एम पी एस सीची जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये त्यांनी कृषी सेवेच्या ज्या काही जागा येतात त्या जागा त्याच्यामध्ये ॲड केलेल्या नाहीत. म्हणजे बाकी सगळे त्यांनी ॲड केलेल्या आहेत, पण कृषी सेवेच्या ॲड केलेल्या नाहीत. मग कृषीवाल्यानं करायचं काय? आता तुम्ही जर समजा सेपरेट एक्झाम घेसाल तर मग सेपरेट त्याचे फॉर्म भरा, सेपरेट परीक्षा द्या, तसं नको. या आधी कसं होत आलंय का महाराष्ट्र म्हणजे राज्यसेवेची आपली जी काही जाहिरात येत होती त्याच्यामध्ये कृषी सेवेच्या पण जागा असायच्या आणि प्रिलिम जी काही आहे ती एकच असायची. तर मग यायचं म्हणणं असं आहे का बा कृषी सेवेच्या अडीचशेपेक्षा ज्या काही जागा आहेत जास्त, त्या जागा याच ॲडमध्ये तुम्ही त्या ॲड कराव्यात, म्हणजे कृषीवाले जे काही लोक आहेत, जे जे काही विद्यार्थी आहेत त्याला न्याय मिळेल तिथं. ही त्याची झाली दुसरी मागणी. तिसरी मागणी ते त्याची काय आहे विद्यार्थ्याची का बा तुम्ही एम पी एस सीच्या ज्या काही जागा काढलेल्या आहेत राज्यसेवेच्या त्या फक्त साडेचारशेच्या आसपास येतात. मग साडेचारशेच्या आसपास येतात आणि दोन हजार पंचवीस पासून एम पी एस सीची मुख्य परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह व्हायली. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे कसं लिहायचं तिथे जाऊन. आता सध्या कोणता पॅटर्न आहे चालू? ऑब्जेक्टिव्हचा. म्हणजे ऑब्जेक्टिव्हवाली ही शेवटची मुख्य परीक्षा असणार आहे. तर मग आतापर्यंत तुम्ही ऑब्जेक्टिव्ह घेत आले मागच्या दहा बारा वर्षापासून, तर यायचं म्हणणं असं आहे का बाबा मग जागा थोड्याशा जास्त द्या वाढवून, म्हणजे साडेचारशेच्या आहेत तर दीड हजार लोक जर समजा जागा भेटल्या तर आम्हाला तेवढाच चान्स भेटेल. कारण आता डायरेक्ट गोल करायचं सोडून जर तो तुम्ही तिथं म्हणत असाल का पॅरेग्राफ लिहा तर विद्यार्थ्याला बी थोडासा तिथं प्रॉब्लेम होणारच आहे. कारण त्याची एक तर लिखाणाची सवय मोडलेली आहे, हस्ताक्षराचं तर काही विचारायचं काम नाही, आणि बाकी सगळा पॅटर्न बदलला म्हणजे त्याची विचारिक विचार करण्याची पद्धत पण त्याला बदलावं लागेल ना मुख्य परीक्षेनुसार. कारण डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे तुम्हाला लिहावं लागतं तिथं. इथं कसं चूक की बरोबर, jivan aghav हुशार आहे का हो का नाही, खनाखन हाणायचे. तिथं jivan aghav हुशार काऊन आहे किंवा काऊन नाही याचं तुम्हाला तिथं उत्तर डिस्क्रिप्टिव्हमध्ये लिहावं लागते, पॅटर्न पूर्णपणे बदलते. तर यायचं म्हणणं काय का बा पॅटर्न समजा तुम्ही बदलायलेच, आमची हरकत नाही, बदला, पण फक्त थोड्याशा जागा वाढून द्या, तेवढंच थोडंसं आमच्या मनाला आमच्या काळजाला समाधान भेटेल, ही त्याची मागणी आहे. आणि कंबाईनची जी काही जाहिरात आहे ती आता लोक आलेली नाही, तर कंबाईनची जाहिरात बाबा तुम्ही टाकणार का? लवकरात लवकर कंबाईनची जाहिरात टाका. म्हणजे कसं जाहिरात आता टाकतील, त्यानंतर परीक्षा घेतील, त्यानंतर निकाल लावतील. म्हणजे आता लोक जर समजा तुम्ही जाहिरात टाकली नाही तर मग परीक्षा आणि निकाल घेऊन मग काय दोन हजार सत्तावीस करता का बापा हो, ही त्याची मागणी आहे. तर ह्या सगळ्या एम पी एस सीवाल्या पोराच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हे तीन दिवसापासून इथं आंदोलन करायला बसलेले आहेत एम पी एस सीचे विद्यार्थी. आता तुम्ही मला सांगा का परीक्षेचा अभ्यास सोडून असं बार बार एम पी एस सीच्या विद्यार्थ्याला आंदोलन करायला तुम्ही भाग पाडायले, म्हणजे चुकी कोणाची असली पाहिजे इथं? तुम्ही मला सांगा, चुकी कोणाची असली? मी काय बोलणार नाही. पुन्हा तुम्ही म्हणसाल की मग तुम्ही असंच बोलता आणि तसंच बोलता. तुम्ही मला सांगा का बा चुकी कोणाची असली पाहिजे. बरं, आता एम पी एस सीनं जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे का तुमची परीक्षा पुढं ढकलण्यात आलेली आहे आणि पुढची जी काही तारीख आहे ती लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, एवढंच फक्त नोटिफिकेशन काढलेलं आहे. कृषी सेवेच्या जागा त्याच्यात टाकण्यात येतील का नाही ते त्याच्यात नाही, जागा वाढवण्यात येतील का नाही ते त्याच्यात नाही, बाकीचं काहीच नाही. तर मग विद्यार्थ्यांच्या लढ्याला, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश आलं का नाही हे तुम्ही मला सांगा. पुन्हा जर मी म्हणाल हो तर तुम्ही म्हणसाल कसं काय, नाही म्हणलं तर मग तुम्ही म्हणसाल आज कसं म्हणाले नाही. तर तुम्ही मला सांगा का विद्यार्थ्यांच्या लढ्याला यश आलंय का नोटिफिकेशन बघून, हे बी तुम्ही मला सांगा. आणि हे जे काही आंदोलन आहे पुण्यातल्या शास्त्री रोडवर नवी पेठेमध्ये हे आंदोलन सध्या चालू आहे अहिल्या अभ्यासिकेच्या समोर. तुम्ही जर समजा इथं प्रत्यक्षात येऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवू शकत नसाल तर जिथं कुठं असाल तिथं तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवू शकता व्हिडिओ मागून, किंवा मग तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामला स्टोरीला हे ठेवू शकता, इंस्टाग्रामला रील टाकू शकता. तेवढंच म्हणजे तुमचा सपोर्ट लागेल. म्हणजे तुम्ही तुमच्या अभ्यास सोडून सगळं हेच करत बसा असं मी तुम्हाला म्हणत नाही. तुम्ही तुमचा जे काही अभ्यास आहे ते चालूच ठेवा, पण as a M P S C student आपण आपला सपोर्ट या विद्यार्थ्यांना तिथं दर्शवू शकतो, कारण काही विद्यार्थी तिथं आंदोलनाला बसलेले आहेत. बाकी विद्यार्थी प्रतिनिधी सुद्धा उपोषणाला, आंदोलनाला तिथं बस बस बसलेच आहेत. आता आपण बघूयात का किती वेळ ते आणखीन आंदोलनात तिथे बसतात, कारण सगळ्याच्या सगळ्या मागण्या मा मान्य होतील असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही. परंतु लवकरात लवकर काहीतरी या आंदोलनावर तोडगा सरकार काढेल अशी आपण अपेक्षा ठेवूयात. आणि एकंदरीत या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगाच. तोपर्यंत जय एम पी एस सी.